आता बातमी आहे वाढदिवसाची. सूर्या ग्रुप जुन्नरचे उपाध्यक्ष सचिन खत्री यांचा वाढदिवस आपला आवाजच्या मुख्य कार्यालयात साजरा करण्यात आला. सचिन खत्री यांना जुन्नर नगर परिषदेचे शिवसेनेचे गटनेते दीपेश सिंह परदेशी यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आपला आवाजचे मुख्य संपादक अतुलजी परदेशी, मनोहर आहेर, निलेश गायकवाड, भरत चिलप, अब्दुल्ला इनामदार तसेच गणेश महाबरे व प्रदीप चौधरी उपस्थित होते.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये।
आज आमचे मित्र आणि सूर्या ग्रुपचे उपाध्यक्ष, जुन्नर शहरातील धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ खत्री यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त त्यांना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियांतर्फे तसेच माझ्या सर्व मित्रपरिवारातर्फे वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्यांचे पुढील आयुष्य अतिशय आरोग्यपूर्ण आणि संपत्तीपूर्ण जावो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you. सर्वांनी माझा यथोचित सत्कार केला, केक कापला, सर्वजण उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
हा, आभार प्रदर्शन.
असंच प्रेम इथून पुढे माझ्या बरोबर राहून द्या. धन्यवाद.